नमस्कार लातूरकर, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.
चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली श्रीनगर या ठिकाणी आहे. श्रीनगर जे की बार्शी रोड पासून जवळ असलेलं अश्वमेघ हॉटेलच्या बॅक साईडला असलेलं श्रीनगर, त्या ठिकाणी ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या ठिकाणी हा समोरील रोड तुम्ही पाहू शकता. या अपार्टमेंटमध्ये आपल्याकडे फर्स्ट फ्लोअरलाच 2BHK विक्रीसाठी आलेला आहे. हे आजूबाजूचा परिसर पाहू शकता. या ठिकाणी हे पार्किंगचा स्पेस त्यांनी दिलेला आहे आणि हा विशेषतः म्हणजे या फ्लॅटला फर्स्ट फ्लोअरलाच हा 2BHK flat आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. चला तर आता आपण त्या फ्लॅटबद्दल डिटेल्स माहिती घेऊयात. हा पार्किंगचा स्पेस ती पाहिलेला आहे. या ठिकाणी आता आपण या हॉलमध्ये एंट्री केलेली आहे. 900 स्क्वेअर फीटमध्ये असलेला हा 2BHK flat आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. त्यात आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये दिलेला हॉल आहे. 2016चं कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. या ठिकाणी हे आपण कॉमन टॉयलेट बाथरूम पाहत आहोत आणि या कॉमन टॉयलेट बाथरूम लगतच हा किचन दिलेला आहे. किचन एल शेपमध्ये दिलेला आहे. समोरच्या साईडला व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे आणि साईडला देवघरासाठी त्यांनी स्पेस पण सोडलेला आहे आणि या किचनला मोठ्या साईजमध्ये त्यांनी गॅलरी दिलेली आहे. छान असं कबोर्ड पण केलेलं आहे. रिसेलमध्ये असलेला हा कमी किमतीमध्ये असलेला हा फ्लॅट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी ही गॅलरी पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये दिलेली गॅलरी आहे आणि या फ्लॅटची किंमत ओनर हे 38 लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हॉल झाला, हॉल नंतर फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी हे हॉल आहे आणि या ठिकाणी फर्स्ट बेडरूम पण दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये फर्स्ट बेडरूम दिलेली आहे. बेडरूमला लेंटेन प्लस कबोर्ड पण त्यांनी या ठिकाणी दिलेले आहे लगेज ठेवण्यासाठी. ही झाली फर्स्ट बेडरूम. आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी आपली जवळपास आहे मित्रांनो, बार्शी रोडला आहे, अश्वमेघ हॉटेलच्या बॅक साईडला, जे की श्रीनगर येथे त्या नगरमध्ये ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. ही आता आपण सेकंड बेडरूम पाहत आहोत, जे की ही मास्टर बेडरूम आहे, मोठ्या साईजमध्ये दिलेली आहे. आतच कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेली आहे या बेडरूमला त्यांनी आणि पाठीमागील साईडला मोठ्या साईजमध्ये त्यांनी गॅलरी दिलेली आहे. मित्रांनो, ही मास्टर बेडरूम आहे. तर एकदा नक्की विजिट करा. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती आमच्यामार्फत दिली जाते. प्रॉपर्टी संदर्भातील लोनचीही कामे आमच्यामार्फत केली जातात मित्रांनो. या ठिकाणी ही मास्टर बेडरूमची तुम्ही गॅलरी पण पाहू शकता. तर मित्रांनो, भेटूयात आपण नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.